रामकृष्ण हरी. Gnyaneshvari अध्याय तेरावा, ओवी क्रमांक एक हजार एक्कावन्न पासून. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, या मृत्यूलोकी ब्रह्मवस्तू जाणण्याचे पुष्कळ मार्ग आहेत, त्यापैकी जे सिद्धांतरूप नवनीत काढले आहे ते मात्र तुला सांगतो. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ हे जे तुला दाखवले त्यांच्या दोघांच्या संयोगापासून या सृष्टीची उत्पत्ती झाली. ज्याप्रमाणे वारा आणि पाणी यांच्या संयोगाने उदकामध्ये लाटा निर्माण होतात, त्याचप्रमाणे प्रकृती आणि पुरुष यांपासून भूत व्यक्ती या भिन्न नाही. हे बघ, वस्त्र जरी तंतू नव्हे तरी ते तंतूचेच बनलेले आहे. त्याप्रमाणे तू खोलवर दृष्टी ठेवून ईश्वर आणि प्रकृती यांच्यामधील ऐक्य तू पहा. ज्याप्रमाणे एकाच भोपळ्याच्या वेलेला जसजसा आधार भेटेल तसतसे भोपळे लांब, वाटोळे, गोल अशा प्रकारचे दिसतात. बोरीच्या झाडाची फांदी सरळ असो किंवा वाकडी, तिला बोरीचीच म्हणतात. त्याप्रमाणे जीव मात्र वेडे वाकडे कसेही जरी असले तरी आत्मा म्हणून जी वस्तू आहे ती मात्र सरळच आहे. पुष्कळ निखारे जरी असले तरी त्यांची उष्णता ही सारखीच असते. त्याप्रमाणे पुष्कळ जीवराशी जरी असल्या तरी त्यातील आत्मा हा एकच आहे. याचप्रमाणे आत्मा जरी जीवाशी अभिन्न असला तरी जीवांच्या धर्माहून मात्र तो वेगळा आहे. अशा प्रकारे जो जाणतो त्याला ज्ञानात उत्तम ज्ञानी असे म्हणतात. हे शरीर म्हणजे गुण आणि इंद्रिय यांची धोकटी आहे. वात, पित्त, कफ या धातूंनी ते बनलेले आहे. पंचतत्वांनी ते बनलेले आहे. ही उघड उघड पाच नांग्यांची इंगळीच आहे. याला पाच प्रकारचे अग्नी लागले आहे. जीवरूप पंचानन आत्मा हा या सापळ्यात म्हणजे शरीरात सापडला आहे. असा जरी या शरीराचा प्रकार आहे तरी सुद्धा अशाश्वतरूपी भावाच्या उदरात आत्मा मात्र नाशिवंत नाही. तथापि अर्जुना, ज्ञानी जो आहे तो मात्र देहात असूनही आपला घात करून न घेता ब्रह्मपदात जाऊन मिळतो. ज्या पदाच्या योगज्ञानाच्या प्रौढीने कोट्यावधी जन्म ओलांडून पुन्हा जन्म घेणार नाही असे म्हणून त्या ठिकाणी योगी लोक बुडी देतात. जे परब्रह्म आकाराच्या पलीकडच्या काठावर, नादाच्या पलीकडच्या कड्यावर तुरीय अवस्थेमध्ये आहे. ज्याप्रमाणे सर्व नद्या समुद्रास येऊन मिळतात त्याप्रमाणे मोक्ष सुद्धा ज्या ठिकाणी विश्रांतीला येतो ते परब्रह्म आहे. जो भूतांच्या भेदापासून आपल्या बुद्धीस भेद होऊ देत नाही त्याला अशा प्रकारच्या या ब्रह्माचे याच देहामध्ये उपभोगावयास सुख मिळते. पुष्कळ दिवे जरी असले तरी त्यांचे तेज मात्र एकच असते. त्या त्याचप्रमाणे पूर्वीपासून अनादी असा जो आत्मा तो मात्र सर्वत्र भरलेला आहे. हे पांडुसुता, याप्रमाणे त्याचे जीव आणि आत्मा याविषयी ज्ञानाचे समत्व आहे. तो जन्ममरणाच्या सपाट्यात सापडत नाही. जो साम्यरूप बिछाण्यावर स्वस्थ निजला आहे त्याला आम्ही दैववान असे म्हणतो.
मन, बुद्धी इत्यादी पाच इंद्रिये, पाच कर्मेंद्रिये यांचेपासून जी होणारी कर्मे आहेत ती प्रकृतीची आहेत असे तो ज्ञानी पूर्णपणे जाणतो. घरातील राहणारी माणसे सर्व व्यापार करतात, परंतु घर काहीच करत नाही. तसेच आकाशात ढग धावताना दिसतात, पण आकाश ज्याप्रमाणे स्थिर असते त्याचप्रमाणे प्रकृती आत्म्याच्या प्रकाशाने गुणांनी युक्त होऊन पुष्कळ खेळ खेळते. तथापि आत्मा हा खांबाप्रमाणे अचल असून तिने केलेले कर्म तो जाणत नाही. याप्रमाणे अनुभव घेऊन ज्याने आपल्या हृदयात प्रकाश पाडला आहे त्याने आत्म्याला पूर्णपणे जाणले असे समज. प्राणी मात्र हे एकच आत्म्यापासून उत्पन्न झाले आहे अशी ज्याची मनावर खरोखर खात्री झाली आहे त्यालाच ब्रह्मरूप संपत्तीचे जहाज सापडले असे म्हणता येईल. मग तो जिकडे पाहिल तिकडे त्याला सर्व ब्रह्ममय दिसते. फार काय सांगावे, त्याला अपार सुख होते. पार्था, याप्रमाणे तुला प्रकृती आणि पुरुष यांची व्यवस्था अनुभव सिद्ध दाखले देऊन सांगितली. ज्याप्रमाणे अमृत चुळक्यात भरा भरता यावे, ठेवा एखादा दृष्टीस पडावा, त्याप्रमाणेच हा जो योग्यतेचा लाभ झाला आहे असे तू मान. हे सुभद्रापते, या आलेल्या अनुभवावरून तू आपले मनात जो एक विचार कायम करशील तो आता इतक्यात करू नको, कारण तुला आणखी दोन असे गहन विचार आहेत ते मी तुला सांगणार आहे.